माझं नाव बाळु प्रकाश शिंदे, राहणार राजेटाकळी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे पाणी बघणारे माझ्या शेतामध्ये पाणी बघायला आले आहेत. त्यांनी इथं मला तीन इंचीच पाणी भरपूर आहे असं सांगितलं बघा.
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे बोरचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाला असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजरे ह्या दाराला येथे बोरचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
ते सामानच आणलं ते त्याच्यात नाही बाळू, तुमचं सामानच नाही आणलं ते. हो का?
ती तिकडे ती
काही अडचण नाही आपल्या वेळाला.
बंद करा.
नाही ते डेरक्यात पाणी बनते, पाणी पाहिजे.
कुठे? बोरचं नळाचं कोणाच्या पाईपलाईनचं घेत.
हॅलो हॅलो, सतरामध्ये सतरामध्ये बोल. हा चालू आहे सतरामध्ये. बरं ये.